नमस्कार, Cooking Marathi Tadka या यूट्यूब चॅनलमध्ये आपले सर्वांचे परत एकदा खूप खूप स्वागत आहे. आज आपण बनवणार आहे चवळीची शेंग. तर हे अशी कोवळी एकदम चवळीची शेंग घेतलेली आहे. तर आपण हे पूर्ण हे अशा पद्धतीनं तोडून घेणार आहे. हे हाताने काही दोरे वगैरे असतील, जर निब्बर असेल तर त्याचे दोरे काढून घेणार आहे. तर हे अशा पद्धतीनं आपण शेंग तोडून घेणार आहेत. नंतर पुढची प्रोसेस बघू आपण. ते ह्या आपण पूर्ण आता याची चवळीची शेंग जी आहे ते आपण पाण्यामध्ये टाकलेली आहे. आता हे पाण्यातून आपण एकदम स्वच्छ धुवून काढून घेणार आहेत. तर हे अशा पद्धतीनं पूर्ण काढून घेते. तर हे पूर्ण आपण धुवून स्वच्छ घेतलेले आहे. तर आपण आता अगोदर बटाटे कापून घेणार आहे. हे दोन बटाटे मी साल काढून घेतलेले आहेत. तर हे कट करून घेते, बटाटे टाकून करणार आहे. तर हे बटाटे पण आपण छान एकदम असं धुवून घेतलेले आहेत, एकदम पूर्ण याचा स्टार्च काढून आणि असं जाडसर अशा लांबट लांबट फोडी करून घेतलेल्या आहेत आपण. तर सर्वात अगोदर आपण आता हे कढई गरम करायला ठेवली होती, याच्यामध्ये आपण थोडंसं तेल टाकून घेणार आहे. आणि याच्यामध्ये मी याची चवळीची शेंग भाजून घेणार आहे. म्हणजे एक विशिष्ट प्रकारचा वास असतो याला, जरा थोडासा उग्र याचा, तर तो येत नाही, तर त्यासाठी आपण भाजून घेणार आहे. तर छान अशी एकदम डाग पडीपर्यंत आपल्याला भाजून घ्यायची आहे ही शेंग. तर कंटिन्यू आपल्याला याला हलवत राहायचं याला आणि छान भाजून घ्यायची. ते अशी मी शेंग भाजून घेतली बघा, छान अशी एकदम, एकतर कमी पण झाली आता भाजल्यामुळे, आणि छान असे डाग पडलेले आहेत. तर एकदम असं शिजते पण चांगली आणि खमंग पण लागते. आणि परत बऱ्याच लोकांना थोडासा उगीर वास असतो याचा, चव पण थोडीशी उगीर लागते, त्याच्यामुळे आवडत नाही याचं. त्याच्यामुळे हे भाजून घेतल्यानंतर अतिशय चविष्ट लागते, म्हणून ही स्टेप अवश्य करा तुम्ही. गवारीची शेंग वगैरे आपण जसं भाजतो ना त्या पद्धतीनं अशी भाजून घ्यायची एकदम. तर आपण आता हिला काढून घेऊ.
तर शेंग काढून घेतलेली आपण आता ह्याच कढईमध्ये करणार आहे. तर कढई गरमच आहे. तर दीड चमचा मी तेल टाकून घेते, कारण आता शेंग भाजायला पण आपण तेल वापरलेलं आहे, त्याच्यामुळे दीड चमचा टाकले. याला पण छान गरम होऊ द्यायचं. तर तेल गरम झाल्यानंतर पाव चमचा मोहरी टाकायची. मोहरी छान एकदम फुलू द्यायची आपल्याला, एकदम छान तडकली पाहिजे. बघा असा सटसट आवाज येतो. आणि तेवढंच आपल्याला जिरं पण टाकायचं आहे. जिरे पण छान परतून झाल्यानंतर एक कांदा आपण कट करून घेतलेला आहे, तो कांदा टाकणार आहे. आणि याला मिनिटभर आपण फक्त परतून घेणार आहे थोडंसं. तर छान आपला आता कांदा परतून झालेला आहे. ते या वेळेला आपल्याला एक दोन चिमूट फक्त हिंग टाकायचं आहे. ते हिंग पावडर टाकते. आणि लगेच आपण थोडंसं आलं आणि लसूण कुटून घेतलेलं आहे, असं जा जाडसर हे टाकून घेते. याला पण छान मिक्स करून घ्यायचं आहे, याचा कच्चेपणा जाईपर्यंत मस्त सुगंध आला पाहिजे. तर हे अशा पद्धतीनं आपण छान एकदम परतून घेतलंय. आणि ह्या वेळेला आपण जे बटाटा धुवून घेतला होता पाण्यामध्ये टाकून चिरून बारीक करून, तो आपण टाकणार आहे. आणि ह्याला पण तेलामध्ये एक छान दोन ते तीन मिनिट आपल्याला झाकून शिजू द्यायचं आहे. बटाट्यामुळे एकदम मस्त लागते चवळीची शेंग, त्याच्यामुळे बटाटा नक्की घालून करा. तर आपण याला झाकून ठेवू जरा. तर दोन ते तीन मिनिट झाले आपलं बटाटा छान असा अर्धा आपला कुक झालेला आहे. तर आता बाकीचा आणखी आपल्याला मसाल्यांसोबत याला पूर्ण कुक करून घ्यायचा आहे. तर या वेळेला आपण मसाल्यांमध्ये वापरणार आहे ते तुम्हाला दाखवते. हे धने पावडर आहे, जिरे पावडर, नंतर काश्मीरी लाल मिरची पावडर आणि लाल मिरची पावडर मिक्स आहे, हळद आणि थोडासा गरम मसाला एक चमचा, हे सगळं मी याच्यामध्ये टाकून घेते. आणि छान ह्याला पण मिक्स करून घ्यायचं आहे.
काय मस्त सुगंध सुटलाय आता मसाल्यांचा तर टाकल्यानंतर छान एकदम. आणि आता हे छान परतून घेतल्यानंतर आपण याच्यामध्ये एक टोमॅटो मोठा गावरान कट करून घेतला होता तो टाकून घेतो आणि छान मिक्स करून घेतो याला पण. बघा दिसायला किती सुंदर दिसतंय हे, तर खाण्यासाठी तर किती छान लागेल, तर विचार करा तुम्ही आणि नक्की अशा पद्धतीनं करून बघा. तिखट वगैरे तुम्ही कमी जास्त प्रमाणात वापरा तुमच्या आवडीनुसार, तुमच्या घरामध्ये कसं लागतंय काय नाही त्या प्रमाणात. तर आपण झाकून ठेवू ह्याला पण आता दोन मिनिट. तर दोन मिनिट झालेला आहे, छान एकदम एक बटाटे आपले एकदम वाफून तयार झालेले आहेत आणि एकदम ऐंशी टक्के शिजत पण आलेले आहेत. तुम्हाला दाखवते बघा, हे एकदम सहज. आणि काय आता बाकीचं राहिलेलं आहे सोबत आपलं त्याच्यामुळं आता त्या वेळेला आपल्याला याच्यामध्ये हे जे आपण शेंग परतून घेतली होती तेलावर ती टाकून देणार आहेत आणि छान मिक्स करून घ्यायचं. आणि आपल्याला याची काही रस्सा भाजी करायची नाही, थोडीशी अशी सरभरीतच ठेवायची आहे, त्याच्यामुळं आपण याच्यामध्ये जास्त पाणी टाकणार नाही, उगी थोडंसं पाणी टाकून शेंग आणि बटाटे छान शिजून घेणार आहेत. तर थोडंसं आता मीठ विसरले, माझ्या लक्षात नाही, मीठ टाकून घेते. ते मीठ टाकते अर्धा चमचा, मिक्स करू छान. छान मिक्स केल्यानंतर आपण थोडंसं पाणी सोडून घेणार आहोत शिजण्यासाठी, एकदम अर्धी वाटीपेक्षा पण कमी, ज्यामुळे आपले मसाले पण जळणार नाहीत आणि छान एकदम भाजी मऊसूत अशी शिजली जाईल. तर हे छान मिक्स करून घेतलंय, बस एवढ्याच पाण्यामध्ये आपल्याला शिजवायचं. झाकण ठेवून छान एकदम पाच ते सात मिनिट आपल्याला मंद गॅसवर शिजवायचे आहे. तर आपण बघू पाच ते सात मिनिटानंतर बघू. तर चांगलं पाच सहा मिनिट झालेलं आहे. भाजी बघा आपली एकदम छान मस्त शिजून तयार झालेली आहे. मी शेंगदाण्याचं कूट मुद्दाम टाकलेलं नाही याच्यामध्ये, कारण बटाटा टाकलेला आहे आणि नंतर शेंगदाण्याचं कूट टाकल्यानंतर परत अजून जास्तच असं मातकट लागल्यासारखं लागतं, त्याच्यामुळे टाकलेलं नाही. तर हे आपलं बघा शेंग पण एकदम छान शिजलेली आहे.
तर गॅस बंद करायच्या अगोदर कोथिंबीर टाकून घेते आणि छान हलवून घ्यायचं आहे कोथिंबीर टाकून. तर मैत्रिणींनो, हे बघा आपली एकदम छान अशी चटपटीत अशी चवळीची शेंग तयार झालेली आहे. तर कशी वाटली तुम्हाला माझी रेसिपी हे नक्की मला कमेंट करून सांगा. आणि व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करा. Thank you.